नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
मनपाच्या शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित करून मुलांना चांगल्या शिक्षणाबरोबरच सोयीसुविधा उपलब्ध करून देणार, माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी मनपाच्या शाळा दुरुस्तीबाबत लक्ष घालून सर्व शाळांची तपासणी करून दुरुस्तीबाबत आदेश दिले. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील महापालिकेच्या मालकीच्या एकूण 39 शाळेच्या दुरुस्तीची रक्कम रुपये 475.52 लक्ष एवढ्या रकमेची कामे मंजूर करण्यात आली आहेत. सदर कामामध्ये शाळेची गळती प्रतिबंध व्यवस्था, शाळेतील शौचालयाची दुरुस्ती, आवश्यक त्या ठिकाणी नवीन शौचालय आणि शाळेच्या फरशीची दुरुस्ती, शाळेचे रंगकाम, क्रीडांगण सुधारणा इत्यादी कामाचा समावेश आहे. सांगली येथील मिरज येथील शाळा नंबर 17, 26, 23, 29 आणि मिरज येथील शाळा नंबर 19, 22 या शाळा मॉडेल स्कूल म्हणून विकसित करण्यात येणार आहेत, अशी माहिती शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.